महात्मा गांधी विद्यालयातील माजी विद्यार्थी एकोणावीसशे सत्त्याण्णव बॅचच्या विद्यार्थ्यांनी केला आगळा वेगळा उपक्रम. समाजाप्रती कर्तव्याच्या भावनेतून नेहमी काही ना काही उपक्रम करून समाजसेवा करत असतात. यावेळी सपना राठोड यांच्या कल्पनेतून स्वामी निवास वृद्धाश्रम, पौडगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे कार्यरत असलेल्या आश्रमाला भेट दिली आणि तेथील संस्थापिका गौरी धुमाळ यांना आश्रयासाठी म्हणून आर्थिक मदत बारा हजार पाचशे रुपयांची केली आणि तेथील असलेल्या वृद्ध आजी आजोबांबरोबर दिवसभर मज्जा मस्ती करून हा दिवस साजरा केला. या सेवेसाठी सपना राठोड, ज्योती मुलुक, वैशाली आवटे, वीणा थिंगळे, निलिमा ढमाले, जोशना दौंडकर, राजश्री वाईकर, शीतल पवार, हेमा देवकर, समीर कहाणे, संजीव कळमकर, गणेश बगाडे, सुहास कुलकर्णी, प्रमोद घुमटकर, राजेश गव्हाणे, संतोष माळी यांनी सहकार्य केलं. तसेच निसर्गप्रेमी सपना राठोड यांनी येथे अकरा झाडाचे वृक्षारोपण केले. अशा पद्धतीने एक आगळावेगळा उपक्रम करून समाजसेवा आणि वृक्षारोपण आणि गेट टुगेदर साजरा केला. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.